नमस्कार, मी डॉक्टर अभिजित. मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्याचा मकर राशीत झालेला प्रवेश, सूर्याचं दक्षिणायन संपून उत्तरायणाकडे झालेली वाटचाल, यामुळे दिवस वाढत वाढत जातात आणि हा जानेवारीचा जो मधला पिरियड असतो त्या काळामध्ये थंडी वाढलेली असते. तर यासाठी आरोग्यदायी राहण्यासाठी आपण हे तिळगुळाचे लाडू खात असतो. तर तिळगुळ खा आणि गोड गोड बोला आणि तिळगुळ खाऊन आरोग्यदायी सुद्धा बना. तर ह्या तिळगुळाच्या लाडूमधले असलेले कॅल्शियम, मॅग्नेशियम आपले हाडं मजबूत ठेवणार आहे. आपल्याला वयोवृद्ध लोकांमध्ये संधिवाताचा त्रास असेल तर त्यावर सुद्धा हे तिळाचे लाडू उपयोगी ठरणार. यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आहेत, ते आपलं हृदयाचं आरोग्य व्यवस्थित ठेवणार आहे. त्यानंतर थंडी असल्यामुळे सर्दी खोकला वाढलेला असतो, तर तो सर्दी खोकला कमी करण्यासाठी सुद्धा हे तिळगुळाचे लाडू उपयोगी ठरतात. आपल्या त्वचा ड्राय पडलेली असते, तर त्वचा व्यवस्थित त्याला मॉइश्चर मिळावं त्यासाठी सुद्धा तिळगुळाचा लाडू उपयोगी ठरतो किंवा तीळ तेल आपल्या स्किनवर लावल्याने आपल्याला फायदा होत असतो. आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा तीळ तेल उपयोगी ठरत असतं आणि तिळगुळाचे लाडू देखील यावर उपयोगी ठरत असतात. आपलं पचनक्रिया सुधारते, आपलं शरीर डिटॉक्सिफाय होतं, आपलं लिव्हर डिटॉक्स होण्यासाठी देखील हे तिळगुळाचे लाडू उपयोगी ठरत असतात. आपलं शरीर ह्या काळामध्ये लो एनर्जी फील करत असतं, तर एनर्जी वाढवण्यासाठी देखील हे तिळगुळाचे लाडू बेस्ट मानले जातात. त्यामुळे तिळगुळ खा, गोड गोड बोला आणि आरोग्यदायी राहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर रिशेअर करा आणि हो, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करायला आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.